TVS Jupiter 110 CC, Platina 110 CC. ह्या गाडीची किंमत सांगितली आहे 33,000 रुपये. आपण पुढील गाडी पाहू शकता, TVS Jupiter, Hero HF Deluxe. नमस्कार शेतकरी मित्रांनो, जय जवान जय किसान. तर आपण समोर पाहू शकता, ह्या सर्व टू व्हीलर second hand विक्रीसाठी येथे उपलब्ध आहेत. अतिशय गुड कंडिशनमध्ये टू व्हीलर आहेत. ह्या शोरूमचा पत्ता व फोन नंबर व्हिडिओच्या मध्ये किंवा शेवटी देईन, त्यावर त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर येईल, त्यावर आपण कॉल करून ह्या सर्व टू व्हीलरची अधिक माहिती घेऊ शकता. तसेच आपले कोणाची टू व्हीलर एक्सचेंज करायची असेल, तेही सुविधा इथे उपलब्ध आहे. ह्या गाड्यांवर तुम्हाला TTO set, Aadhaar card, PAN card, bank NOC, RC copy, ज्या गाड्यांची इन्शुरन्स चालली आहे त्याची कॉपी तुम्हाला भेटेल. तसेच व्यवहार बसल्यानंतर या सर्व गाड्यांच्या किमतीमध्ये कमी जास्त होईल. तर आपण सुरुवात करणार आहोत हिरो स्प्लेंडर प्लस या गाडीपासून. आपण गाडी समोर पाहू शकता, अतिशय गुड कंडिशनमध्ये गाडी आहे. गाडीला दोन्ही मिरर आहेत. गाडीला दोन्ही चाकांना मॅगवेल आहे. आपण टायरची नक्षी पाहू शकता. अतिशय गुड कंडिशनमध्ये गाडी आहे. तसेच गाडीचा नंबरही पाहून घ्या. ही गाडी डिसेंबर 2019ची आहे. अतिशय गुड कंडिशनमध्ये गाडी आहे. गाडीला कुठेही कसल्या प्रकारचा प्रॉब्लेम नाही. आपण मागच्या साईडने पाहू शकता गाडी कशी आहे ते. डॅशबोर्ड पाहू शकता आपण. तसेच याही साईडने गाडी पाहून घ्या. डिसेंबर 2019ची गाडी आहे. गाड्याचाही नंबर पाहून घ्या आपण. तर हिरो स्प्लेंडर प्लस ही गाडी डिसेंबर 2019ची आहे. ह्या गाडीची किंमत सांगितली आहे 45,000 रुपये. किंमत आहे 45,000 रुपये. आपण पुढील गाडी पाहू शकता, हिरो स्प्लेंडर प्लस. हे मॉडेल मार्च 2023चं आहे. समोरील बाजू पाहू शकता आपण गाडी कशी आहे ते. तसेच गाडीचा नंबरही पाहून घ्या. याही साईडने पाहून घ्या गाडी कशी आहे ते. गाडीला दोन्ही चाकांना मॅगवेल आहे. तसेच गाडीला लेटेस्ट नंबर प्लेट सुद्धा आहे. तसेच दुसऱ्याही बाजूने पाहून घ्या गाडी कशी आहे ते. तर हिरो स्प्लेंडर प्लस हे मॉडेल मार्च 2023 आहे. ह्या गाडीची किंमत सांगितली आहे 53,000 रुपये. किंमत आहे 53,000 रुपये. आपण पुढील गाडी पाहू शकता, हिरो पॅशन प्रो. हे मॉडेल 2015चे आहे.
अतिशय गुड कंडिशनमध्ये गाडी आहे. आपण गाडीचा नंबर पाहू शकता. तसेच पुढील टायरची नक्षी पाहून घ्या. गाडीला दोन्ही चाकाला मॅगवेल आहे. गाडीचे दोन्ही टायर MRFचे आहेत. आपण गाडी पाहू शकता, अतिशय गुड कंडिशनमध्ये गाडी आहे. इंजिनची स्थिती पण पाहू शकता. पेट्रोल लॉक सुद्धा आहे गाडीला. तसं मागच्या साईडने पाहून घ्या गाडी कशी आहे ते. गाडी तुम्हाला दुसऱ्या बाजू दाखवतो कशी आहे ते. Hero passion pro. आपण याही साईडने पाहू शकता गाडी कशी आहे ते. अतिशय गुड कंडिशनमध्ये गाडी आहे. तर हिरो पॅशन प्रो हे मॉडेल 2015चे आहे. ह्या गाडीची किंमत सांगितली आहे 33,000 रुपये. किंमत आहे 33,000 रुपये. आपण पुढील गाडी पाहू शकता, हिरो HF deluxe. हे मॉडेल 2019चे आहे. गाडीला दोन्ही चाकांना मॅगवेल आहे. गाडीचा नंबरही पाहून घ्या. अतिशय गुड कंडिशनमध्ये गाडी आहे. आपण मागच्या साईडने पाहू शकता गाडी कशी आहे ते. गाडी तुम्हाला दुसऱ्या बाजू दाखवतो कशी आहे ते. Hero HF deluxe. मागील साईड पाहून घ्या गाडी कशी आहे ते. तर हिरो HF deluxe हे मॉडेल 2019चे आहे. ह्या गाडीची किंमत सांगितली आहे 33,000 रुपये. किंमत आहे 33,000 रुपये. आपण पुढील गाडी पाहू शकता, हिरो HF deluxe. हे मॉडेल 2018चे आहे. आपण गाडीचा नंबर पाहू शकता. गाडीला लेटेस्ट नंबर प्लेट आहे. तसेच टायरची नक्षी पाहून घ्या. ह्याही गाडीला दोन्ही चाकांना मॅगवेल आहे. तसेच गाडीला मिरर सुद्धा आहेत. याही साईडने पाहून घ्या गाडी कशी आहे ते. तसेच मागील साईडने पाहून घ्या. गाडी तुम्हाला दुसऱ्या बाजू दाखवतो कशी आहे ते. Hero HF deluxe. तर हिरो HF deluxe हे मॉडेल 2018चे आहे. ह्या गाडीची किंमत सांगितली आहे 45,000 रुपये. किंमत आहे 45,000 रुपये. आपण पुढील गाडी पाहू शकता, TVS Jupiter. हे मॉडेल सप्टेंबर 2024चं आहे. आपण गाडीचा नंबर पाहू शकता.
गाडीला लेटेस्ट नंबर प्लेट आहे. तसेच गाडीला दोन्ही मिरर सुद्धा आहे. गाडीचा वापर अतिशय कमी झालेला आहे, कारण गाडी सप्टेंबर 2024ची आहे. तसेच आपण समोर बाजू पाहू शकता, समोर बाजू गाडीला डिस्क ब्रेक आहे. गाडी तुम्हाला दुसऱ्या बाजू दाखवतो कशी आहे ते. अतिशय गुड कंडिशन मध्ये गाडी आहे TVS Jupiter. Dashboard पाहू शकता आपण, डिजिटल डॅशबोर्ड आहे. गाडीला दोन्ही मिरर आहेत. तसं मागील साईड पाहून घ्या. TVS Jupiter 125 CC. गाडी तुम्हाला मागच्याही बाजू दाखवतो कशी आहे ते. TVS Jupiter अतिशय गुड कंडिशन मध्ये गाडी आहे. गाडीला कुठेही कसल्या प्रकारचा प्रॉब्लेम नाही. याही साईडने पाहून घ्या गाडी कशी आहे ते. तर TVS Jupiter हे मॉडेल सप्टेंबर 2024चं आहे. 125 CC category मधली गाडी आहे. गाडीला दोन्ही मिरर आहे, लेटेस्ट नंबर प्लेट आहे. या गाडीची किंमत सांगितली आहे 67,000 रुपये. किंमत आहे 67,000 रुपये. आपण पुढील गाडी पाहू शकता, TVS Jupiter 110 CC. हे मॉडेल फेब्रुवारी 2025चे आहे. अतिशय लेटेस्ट मॉडेल आहे हे. आपण गाडीची नंबर प्लेट पाहू शकता, तसेच गाडीचा नंबरही पाहून घ्या. गाडीला दोन्ही मिरर आहेत. तसेच समोर टायरची नक्षी पाहून घ्या. 110 CC मधली गाडी आहे ही TVS Jupiter. आपण डॅशबोर्ड पाहू शकता, डिजिटल डॅशबोर्ड आहे या गाडीला. तसंच मागील साईड पाहून घ्या. अतिशय गुड कंडिशन मध्ये गाडी आहे. गाडीला कुठेही कसल्या प्रकारचा प्रॉब्लेम नाही. TVS Jupiter 110 CC. मागील साईड लेटेस्ट नंबर प्लेट आहे. तसेच याही बाजूने पाहून घ्या. तर TVS Jupiter 110 CC हे मॉडेल फेब्रुवारी 2025चे आहे. गाडीचा वापर अतिशय कमी झालेला आहे. या गाडीची किंमत सांगितली आहे 70,000 रुपये. किंमत आहे 70,000 रुपये. आपण पुढील गाडी पाहू शकता, प्लॅटिना 110 CC. हे मॉडेल एप्रिल 2023चं आहे. आपण गाडी समोर पाहू शकता. टायरची नक्षी पाहून घ्या कशी आहे ते. प्लॅटिना अतिशय गुड कंडिशन मध्ये गाडी आहे. गाडीला कुठेही कसल्या प्रकारचा प्रॉब्लेम नाही. आपण इंजिन पाहू शकता. तसेच मागच्याही साईडने पाहून घ्या गाडी कशी आहे ते. 110 CC मधली गाडी आहे प्लॅटिना. आपण याही साईडने पाहून घ्या.
तर प्लॅटिना 110 सीसी, हे मॉडेल एप्रिल 2023चं आहे. ह्या गाडीची किंमत सांगितली आहे 47,000 रुपये. किंमत आहे 47,000 रुपये. आपण पुढील गाडी पाहू शकता, TVS star city. हे मॉडेल डिसेंबर 2021चं आहे. आपण गाडी समोर पाहू शकता. तसंच गाडीची नंबर प्लेट पहा, लेटेस्ट नंबर प्लेट आहे गाडीला. तसं पुढील टायरची नक्षी पाहून घ्या. TVS star city December 2021चं मॉडेल आहे. मागील साईड पाहून घ्या कशी गाडी आहे ते. तसंच गाडीचा नंबरही पाहून घ्या. याही साईडने पाहून घ्या गाडी कशी आहे ते. डिसेंबर 2021चं मॉडेल आहे. TVS star city. Engine पाहू शकता आपण. तर TVS star city हे मॉडेल डिसेंबर 2021चं आहे. ह्या गाडीची किंमत सांगितली आहे 43,000 रुपये. किंमत आहे 43,000 रुपये. आपण आता जेवढ्याही गाड्या पाहिल्या, ह्या शोरूमचा पत्ता मी स्क्रीनवर दिला आहे, त्यावर त्याचा कॉन्टॅक्ट नंबर दिला आहे. त्यावर आपण कॉल करून ह्या सर्व गाड्यांची अधिक माहिती घेऊ शकता. ह्या गाड्यांवर तुम्हाला TTO set, Aadhaar card, PAN card, bank NOC, RC copy, ज्या गाड्यांची इन्शुरन्स चालू आहे त्या गाडीची इन्शुरन्स कॉपी भेटेल तुम्हाला. तसेच फायनान्सवाले मोटर्स या इंस्टाग्राम पेजला नक्की फॉलो करा. असे असे नवनवीन व्हिडिओ पाहिजे ट्रॅक्टर मास्टर यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.